आता अजित पवार गट, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या तिघांचा जर विचार केला पक्षाचा, तर विद्यमानचा प्रोटोकॉल आता आमच्या महायुतीमध्ये अतुल बेनकेकडे पहिला येतो, 2 नंबरचा माझ्याकडे येतो, 3 नंबरचा आशाताईकडे येतो. आम्ही तिघही एका व्यासपीठावरचा आहे. त्यामुळे आमचा पहिला माणूस पुढे पहिला पुढे लागेमध्ये प्रोटोकॉल कोण असेल तर अतुल बेनके, नंतर शरद सोनवणे, नंतर आशा.
तुमचा पाठिंबा असेल तर वरून काही निर्णय झाला तर?
नाही पाठ हा बघा, वरचा निर्णय खालचा निर्णय खासदार केंद्र सांगू, आज काय सांगणार अर्थ.
सध्याचे उमेदवार अतुल बेनके.
आमदार आहेत ते आता सध्या विद्यमान, त्यांना कोण नाही म्हणणार आहे का? त्यांना कोण
पण ते विरोधी बाकांवर बसतात ते.
पण ते तर तटस्थ झालेत ना.
ते तटस्थ कुठे बसत नाही, ते सगळ्याबरोबर बसतात. जेवतात.
रोहित पवारांच्या शेजारी बसतात.
रोहित पवारच्या शेजारी फोटो काढण्यासाठी बसतात, भाषण ते त्यांच्या जागेवर जातात बरोबर.
पण त्यांनी साहेब ते तटस्थ झालेत ना, निवडणूक लढवणार नाहीत ती.
अहो आता आमदार कोण आहे आपले?